नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एक लोकप्रिय मालिका आता बंद होणार आहे. मात्र ही मालिका बंद होण्याचं कळताच या मालिकेतील कलाकार भावूक होताना दिसत आहे. तर चला बघूया कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तू चाल पुढे ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता. मात्र या मालिकेच्या टी आर पी घसरल्यामुळे झी मराठी वाहिनीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान या मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री deepa parab या मालिकेच्या सेटवरचा पहिला दिवसाचा व्हिडिओ आणि शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. सेटवरून निरोप घेताना दीपा भावूक झाल्याचं बघायला मिळालं. हा व्हिडिओ शेअर करत तिने तू चाल पुढच्या या सेटवरील पहिला दिवस आणि शेवटचा दिवस नेहमीच मनात घर करून राहील असे कॅप्शनही दिलं आहे. दीपाचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र ही मालिका बंद होण्याची असल्याने प्रेक्षक नाराजी व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही चाल पुढे ही मालिका बघायची का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.